मित्रांनो, मी आज पुन्हा शेताकडे आलेलो असून आज रविवार आहे. मित्रांनो, आज मी पुन्हा शेताकडे येऊन मका या पिकाची पाहणी केलेली आहे. मित्रांनो, चालू वर्षी पाऊस व्यवस्थित झाल्यामुळे व हवामान चांगले असल्यामुळे मकेची वाढ चांगली झालेली आपण पाहत आहोत. मित्रांनो, माझ्या पाठीमागे हा मकेचा प्लॉट आहे. आपण पाहू शकतो मित्रांनो की मका मोठी मोठी होत चाललेली दिसत आहे. मी तुम्हाला पूर्वी एकदा तो व्हिडिओ अपलोड केलेला होता, मका पेरणीचा व मका उगवणीचा. आत्ता मित्रांनो, आज मी पुन्हा शेताकडे येऊन मकेची पाहणी केलेली आहे. आपण पाहू शकता, मका अतिशय चांगल्या पद्धतीने वाढलेली आपण पाहत आहोत. मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी मित्रांनो आपल्या चॅनेलला लाईक करत जावा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. मित्रांनो, आपण पाहू शकतोय माझ्या पाठीमागे ही मका आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने यावर्षी हवामान असल्यामुळे मकेचीही वाढ चांगली होत आहे. मित्रांनो, आपण पहा, माझ्या पाठीमागे हा मकेचा प्लॉट आहे. आपण पाहू शकतो मका अतिशय चांगल्या पद्धतीने चालू वर्षी उगवण पण झालेली आहे आणि वाढ पण अतिशय चांगल्या पद्धतीने होत आहे. पाऊस पण चांगल्या पद्धतीने चालू वर्षी झालेला आहे. मित्रांनो, आपण पहा. मित्रांनो, आपल्या चॅनेलला मात्र सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, शेअर करा व सपोर्टही करा. मित्रांनो, आपण पाहू शकतो माझ्या पाठीमागे ही मका आहे. मकेची चांगल्या पद्धतीने वाढ आपण झालेली पाहत आहोत.